राजेश्री छत्रपती शाहू महाराजांनी माझ्या पंचोबाने देशात पहिलं आरक्षण दिलं होतं पन्नास टक्के बहुजन समाजाला आणि म्हणून गरीब मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून माझा पहिल्या दिवसापासून हा माझा प्रवास आहे मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी माझा पूर्ण पाठिंबा आहे माझं नेहमीच सहकार्य जे जे सगळे समाजासाठी लढतात त्यांना माझा नेहमीच पाठिंबा आहे आणि माझं त्यांना सहकार्य सुद्धा असते माझं इतकंच म्हणणं आहे की आपण सगळ्यांनी समजून घ्या पाहिजे की पहिलं आरक्षण जर कुणी दिलं असेल तर ते माझ्या पंजुबानी राजेंद्री छत्री शाह महाराजांनी दिलं पन्नास टक्के आरक्षण बहुजन समाजाला आणि म्हणून माझं स्वतः व्यक्तिगत मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून माझा नेहमीच पाठिंबा असतो कुणी आरक्षणासाठी लढा दिला त्यांना माझं सहकार्य सुद्धा असते माझं इतकंच म्हणणं आहे की मनोज जारंगी पाटलांनी आणि सरकारनी लवकर एकत्र बसावं आणि त्यांच्या काय मागण्या आहेत त्या मागण्या समोर याव्यात आणि सरकारने त्याच्यात हस्तक्षेप करून लवकर मार्ग काढावा हीच माझी सरकारला विनंती आरक्षणाला मराठा आरक्षणाला नुसतं माझं समर्थन आहे असं नाही म्हणजे स्वतः देवेंद्र फडणवीसांचं पण मराठा आरक्षणाला समर्थन होत त्यांनी पण कधी विरोध केला नाही आणि एक वस्तुस्थिती आपण मान्य केली पाहिजे पहिल्यांदा आरक्षण मुख्यमंत्री असताना त्यांनीच दिलं इतर वस्तुस्थिती आपण नाकारू शकत नाही त्याच्या आधी पण अनेक नेते होते अनेक अगदी मराठा समाजाचे मुख्यमंत्री अनेक वर्ष होते पण कोणी हा विषय पण कधी काढला नाही किंवा दिलं त्यांनी नंतर ते कोर्टात नंतर म्हणजे त्यांचे मुख्यमंत्री पदावरनं पायउतार झाल्यानंतर जे कोर्टामध्ये आरक्षण जे आहे ते उडालं तोपर्यंत तिथं कुणी हात लावू शकलं नव्हतं की वस्तुस्थिती इथे आता आंदोलन करणं हा अधिकार सगळ्यांचा आहे धरंगे पाटलांचं आंदोलन आणि त्यांनी जे आरक्षणाची मागणी केली आहे की आपचा पण मराठा समाज म्हणून नक्कीच त्याला पाठिंबा आहे की गरजू जे मराठा आहेत मी परत म्हणतोय जे गरजू मराठा समाजातले लोक आहेत त्यांना आरक्षण मिळावं त्यांचं जी काही परिस्थिती आता लोक म्हणतात समाज मोठा आहे महाराष्ट्रात वगैरेच येते पण पर आज परिस्थिती पण तेवढी त्या समाजाची खालवली आहे ही वस्तूच येते काही ठराविक लोक सदन असतील सुद्धा पूर्ण मराठा समाज सदनच राहिला अशी अवस्था नाही आहे कारण प्रामुख्याने शेतीवर अवलंबून असणारा हा मराठा समाज राज्यातला होता आज शेतीच्या बाबतीमध्ये म्हणावं तस म्हणजे दर असतील नैसर्गिक जे काही आता सध्या बदल आहेत हो या सगळ्याचा विचार केला तर शेती आता फार काही परवडत नाही ही वस्तू आणि म्हणून आज मराठा समाजाची नक्कीच गावाकडे आपण बघितलं तर परिस्थिती दयनीय झाली आणि या याच्यामध्ये सरकार आणि स्वतः मुख्यमंत्री आरक्षण देण्याबद्दल सकारात्मक आहेत ठाम आहेत फक्त एकच आहे की ज्याचा उल्लेख वारंवार केला गेलाय की जे आरक्षण मराठा समाजाला द्यायचंय हे एकतर घटनेमध्ये बसणार पाहिजे आणि घटनेच्या बाहेर जाऊन आपण देशाच्या जा, घटनेच्या बाहेर जाऊन आपण काही करू शकत नाही देऊ शकत नाही पहिलं तरी घटनेमध्ये बसणार आरक्षण मिळालं पाहिजे आणि कायदेशीरित्या हे टिकणार आरक्षण मिळालं पाहिजे नुसतं जाहीर केलं आणि चार महिन्यात कोणतर कोर्टात गेलं आणि परत कोर्टानं ते रद्द केलं असल्या आरक्षणाला काही उपयोग नाही त्यामुळे या सगळ्या गोष्टी आहेत आंदोलन करणं जरंगे पाटील साहेब आज म्हणजे मुंबईत बसले त्यांचं उपोषण चालू आहे आणि मला नक्की खात्री आहे की महायुतीच्या सरकारच्या माध्यमातनं मान्य देवेंद्र फडणवीस असतील अजितदादा असतील एकनाथ शिंदे साहेब असतील ते सगळे याच्यावर सकारात्मक निर्णय घेऊन योग्य तो तोडगा काढतील आणि आंदोलनकर्त्यांनी पण सरकारला या बाबतीमध्ये सहकार्य करावं शेवटी आपल्याला तोडगा काढायचा आहे आपल्याला समाजाला काहीतरी मिळवून द्यायचं तर मग चर्चा करून चर्चेनंच हा मार्ग याच्यातनं निघू शकतो आणि चर्चा करून तोडगा काढावा सगळी जी काय शांतता ती योग्य पद्धतीनं तुम्ही मनोज जारंगी पाटलांची भेट घेणार आहात का मुंबईला गेल्यावर मी भेटेन मागं पण ते सातारला आले होते दोन्ही वेळेला मी त्यांना भेटलो होतो एकदा त्यांची तब्येत आल्यानंतर थोडी म्हणजे प्रवासामुळे जरा बरी नव्हतं तरी जाऊन हॉस्पिटलमध्ये मी त्यांना जाऊन भेटून मला वाटतं हॉटेलला त्यांना सलाईन लावलं होतं हॉस्पिटलने त्यावेळेला मी तिथं पण भेटलो होतो मुंबईला जाईन त्यावेळेला मी सुद्धा त्यांना जाऊन भेटेन नक्की आणि म्हणजे त्यांची पण भूमिका काय असेल त्यांची भूमिका पण माहीत आहे शासनाची पण भूमिका आपल्याला माहित आहे जे असेल ते नक्कीच आमचा प्रयत्न हाच आहे की योग्य तोडगा निघावा कायदेशीर ह्याच्यात टिकणारा तोडगावा तोडगा निघावा आणि घटनेत धरून सगळं असा